मित्रांनो, एकवीस जुलै रोजी माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यामुळे नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपतींची निवडणूक घेण्यात आली. यामध्ये एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन आणि इंडिया अलायन्सचे उमेदवार जस्टिस बी सुदर्शन रेड्डी होते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सी पी राधाकृष्णन यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. सी पी राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मते मिळाली, तर विरोधी इंडिया आघाडीचे उमेदवार माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांना पहिल्या पसंतीची तीनशे मते मिळाली. सी पी राधाकृष्णन यांनी एकशे बावन्न मतांनी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केला. सी पी राधाकृष्णन यांचे पूर्ण नाव चंद्रपुरम पोन्नुसामी राधाकृष्णन. त्यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तावन्न रोजी तमिळनाडूतील तिरुपूर येथे झाला. राधाकृष्णन यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पदवी घेतली आहे. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघाशी संबंधित आहे. त्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात जनसंघाच्या माध्यमातून केली. एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारतीय जनसंघाच्या राज्य कार्यकारी समितीवर त्यांची निवड झाली. एकोणावीसशे शहात्तरमध्ये तमिळनाडूत भाजपाच्या सचिवपदी निवड झाली. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणावीसशे नव्याण्णव अशा दोन वेळेस कोइंबतूर मतदारसंघातून ते दोन वेळेस खासदार म्हणून निवडून आले. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये झारखंडचे दहावे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झाली. एकतीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचे चोवीसावे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली.
सध्या ते देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती आहेत.